पारगाव तीस किलोमीटर ही ओळखीची पाटी सतीशने बघितली आणि गाडी थोडी पुढे घेऊन वडाच्या झाडाखाली थांबवली. ही त्याची नेहमीची काही काळ विश्रांतीची जागा होती. झाडाखालीच एक टपरी होती, तिथे फक्कड चहा मिळायचा. चहा पिऊन जरा तरतरी आली की पुढच्या प्रवासाला निघायचं, ही त्याची नेहमीची सवय. पुढे एक अवघड घाट होता. तो पार करण्यासाठी थोडी विश्रांती आणि चहाची ऊर्जा अतिशय गरजेची असायची. आजसुद्धा सतीशने याच ठिकाणी गाडी थांबवली, पण चहाची टपरी आज चक्क बंद होती. मुख्य रस्ता सोडून आतल्या आडरस्त्याला वळल्यापासून एकही वाहन आपल्याला दिसलेलं नाही हे सुद्धा त्याच्या लक्षात आलं. तसा हा काही फार रहदारीचा रस्ता नव्हे, पण एखादी बस, एखादा टेम्पो, एखादा ट्रक तरी हमखास दिसून जायचा. आज साधी मोटरसायकलसुद्धा दिसली नव्हती. सतीशला जरा विचित्रच वाटलं. पाच दहा मिनटं विश्रांती घेऊन चेहरा पाण्याने धुवून तो पुढच्या प्रवासाला निघाला. पारगावात सतीशचं बालपण गेलं होतं. आता तो शहरात राहत असला तरी गावात काकांच्या घरी वर्षातनं दोनदा तरी जायचाच. त्याचे आईवडील अनेक वर्षांपूर्वी गेल्यापासून काकाच त्याचे पालक झाले होते. त्यांना विसरणं शक्यच नव्हतं. थोड्या प्रवासानंतर लगेच घाट रस्ता सुरू झाला. आकाश तसं मोकळं होतं आणि दिवस मावळायला अजून वेळ होता. मात्र एकाएकी अंधारून आलं आणि एकदम जोराचा पाऊस सुरू झाला. खरं तर पावसाचे दिवस नव्हते. या काळात कधीच पाऊस, तोही असा मुसळधार पाऊस पडला नव्हता. आजच हवामानाचं काय बिघडलं होतं कुणास ठाऊक. त्या पावसात सुद्धा त्याला रस्त्याच्या कडेला असलेली ती पाटी दिसली. पुढे धोकादायक वळण आहे, वाहने सावकाश हाका. सतीशचं लक्ष जरा विचलित झालं. एवढा वेळ तो जी आठवण पूर्णपणे विसरून जाण्याचा प्रयत्न करत होता ती पुन्हा एकदा उफाळून आली. याच वळणापाशी दोन वर्षांपूर्वी त्याच्या गाडीचा अपघात झाला होता. त्यावेळी प्राजक्तासुद्धा गाडीत होती आणि गाडी तिच्याच बाजूला एका मोठ्या दगडाला धडकून तिचा जागच्या जागीच. सतीशला तो प्रसंग आठवला आणि तो प्रचंड अस्वस्थ झाला. खरं तर या रस्त्यावरून त्यानं कितीतरी वेळा गाडी चालवली होती. ते अवघड वळणसुद्धा अगदी सहज पार केलं होतं. आज मात्र इथे आल्यावर त्याच्या मनावर प्रचंड दडपण होतं. या वळणावर त्याची लाडकी बायको प्राजक्ता हिनं त्याच्या डोळ्यासमोर प्राण सोडला होता.
त्या घटनेनंतर तो खचून गेला होता. गावाला जाणंसुद्धा त्यानं टाळलं होतं. कुठलाच प्रवास केला नव्हता. यावेळी मात्र काका आजारी असल्यामुळे त्याला जाणं भागच होतं. प्राजक्ताची आठवण आली आणि सतीशच्या काळजात गलबललं. त्याचवेळी गाडीत अचानकपणे मोगऱ्याचा सुगंध दरवळला. प्राजक्ताला अतिशय प्रिय असलेला मोगरा. प्रवासात तिला हा सुगंध सोबत हवाच असायचा. तिला आवडतं म्हणून सतीशसुद्धा आठवणीनं मोगरा घ्यायचा. आज मात्र त्यानं ते टाळलं होतं. एकतर मोगरा आवडणारी ती सोबत नव्हती आणि तो सुगंध आपल्याला प्रवासात अस्वस्थ करेल याचीही त्याला कल्पना होती. आता अचानक त्याच वळणापाशी त्याला मोगऱ्याचा सुगंध आला आणि तो खरंच अस्वस्थ झाला. गाडी त्यानं सकाळीच स्वच्छ केली होती आणि आतापर्यंत तरी हा वास अजिबात येत नव्हता. मग आत्ताच अचानक? पुन्हा प्राजक्ताचे त्या अपघाताचे विचार त्याच्या डोक्यात आले आणि त्याची अस्वस्थता आणखी वाढली. ते विचार झटकण्यासाठी त्यानं गाणी लावायचं ठरवलं. म्युझिक प्लेअर त्यानं सुरू केला. पहिलंच गाणं सुरू झालं.
तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा
पुन्हा प्राजक्ताचंच आवडतं गाणं. या भागात रेडिओला कधीही नेटवर्कसुद्धा मिळत नाही आणि आत्ताच रेडिओ लागावा आणि तिचंच आवडतं गाणं सुरू व्हावं.
नहीं।
आता मात्र तो थोडासा घाबरला. पुन्हा ती धोक्याची सूचना देणारी पाटी दिसली. आता त्याला हा घाट रस्ता ओलांडण्याचीच प्रचंड भीती वाटायला लागली. याच ठिकाणी झालेल्या अपघाताचा प्रसंग पुन्हा पुन्हा आठवू लागला. आपण या संकटातून काही बाहेर येत नाही अशी जणू त्याला आता खात्रीच झाली होती. गाडी सुरू आहे की नाही हे सुद्धा कळत नव्हतं. काही क्षण जणू बधीर झाल्यासारखं त्याला वाटत होतं. तो त्याच अवस्थेत तशीच गाडी चालवत राहिला. गाडीसुद्धा पुढे पुढे जात राहिली आणि अचानक एक वळण आलं आणि त्याच वळणावर एकदम.
सतीश भानावर आला तेव्हा अवघड वळण संपलं होतं आणि नेहमीचा रुंद आणि सोपा रस्ता सुरू झाला होता. आता हळूहळू काही वाहनंसुद्धा रस्त्यावर दिसायला लागली होती. सतीशला एकदम हायसं वाटलं. ही वाहनं आता अचानक कुठून आली, मगाशी कुठे होती, असा कुठलाही विचार त्यानं केला नाही. त्याला थोडं बरं वाटत होतं, जणू एखाद्या वाईट स्वप्नातून बाहेर आल्यासारखं. थोड्याच वेळात तो काकांच्या घरी पोचला. काकांची तब्येत आता सुधारत असल्याचं पाहून त्याला बरं वाटलं. काकांनाही त्याला पाहून आनंद झाला. काका चौकशी करत म्हणाले,
यावेळी इथे यायला तुला जास्त मोठा वळसा पडला असेल ना?
म्हणजे? सतीशला काहीच समजलं नाही.
अरे असं काय करतोस? नेहमीचा घाट रस्ता बंद आहे ना वाहतुकीसाठी. त्या धोकादायक वळणाच्या पलीकडे तर रस्ता खचूनच गेलाय. दोन महिने तरी बंद राहणार आहे असं म्हणतात. पर्यायी रस्ता उपलब्ध आहे, थोडा लांबचा आहे. तू तिकडनंच आला असशील ना?
काकांचं वाक्य सतीशच्या कानात घुमत राहिलं. आधीच्या रस्त्यावर एकही वाहन न दिसणं, गाडीत अचानक आलेला तो मोगऱ्याचा सुगंध, नेमक्या वेळी लागलेलं प्राजक्ताच्या आवडीचं ते गाणं, ते अवघड वळण, सगळं सगळं त्याला आठवत राहिलं. काय रे, काय झालं, कसला विचार करतोयस? काकांनी विचारलं. नाही नाही, काही नाही, काही विशेष नाही, सतीश हसून म्हणाला खरा, पण घाट रस्त्याच्या आधी दिसलेली ती पाटी त्याला पुन्हा पुन्हा आठवत होती. त्या पाटीवर लिहिलं होतं, पुढे धोका आहे.